नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी एक small hand pouch mini purse म्हणू शकता तुम्ही, छोटीशी बॅग दाखवणार आहे. तरी व्हिडिओ पूर्ण पहा. इथं मी कॉटनच्या कपड्याचा वापर करत आहे. आता त्याची मापे मी म्हणजे टेपला दोन साईडला इंच आणि सेंटीमीटर असा असतंय. मी आज इंच इथून घेत नाही मापे, सेंटीमीटरपासून याची मापे दाखवणार आहे बघा. म्हणजे टेपच्या दुसऱ्या साईडला असतात ते, पाठीमागच्या साईडला बघू शकता तुम्ही. या कपड्याची म्हणजे लांबी पंचावन्न सेंटीमीटर आहे. ही अशी पूर्ण लांबी पंचावन्न सेंटीमीटर. हा असा सांगते बघा. आता रुंदी पंधरा सेंटीमीटर, पंधरा साडेपंधरा सेंटीमीटर आहे. या प्रकारे एवढ्याशा कपड्यापासून आज आपण पर्स शिवणार आहे. आता याच मापाचं मी माझ्याकडे एक शॉपिंग बॅग होती सॉफ्ट, थोडा कडकपणा येण्यासाठी म्हणून ही घेतली आहे. जास्त पण घट्ट नाही आहे ती, थोडी सॉफ्टमध्ये आहे. तुम्ही इथं कॅनव्हासचाही वापर करू शकता. आता त्याच्यावरती सेम ठेवून सिलाई मारून घ्यायचं, फक्त साईडनं शिवून घ्यायचं. आता आपण ब्लाऊज ड्रेस वगैरे शिवत असतो, एवढासा कपडा उरतो, त्यामध्येच तुम्ही ही अशी पर्स शिवू शकता बघा. आता इथं मी सिलाई मशीनवरती चारी बाजूनं कडेनं शिवून घेतलंय बघा. या कपड्याला परतायची काही गरज नाही आहे, कारण आपण नंतर बॅग शिवतेवेळी पूर्ण बॅग शिवून परतणार आहे. कपड्याच्या एका साईडला, कुठल्याही साईडला तुम्ही एका साईडला हे असे क्रॉसमध्ये टिक करून ते कट करून घ्या, म्हणजे आकार थोडासा देऊन घ्या, गोलाकार. एक साईडला कट करून घ्या आणि नंतर तीच बाजू वरच्या साईडला पण ठेवून कट करून घ्या, म्हणजे दोन्ही सेम येतील बघा. मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे असं ठेवून कट करून घ्यायचं, म्हणजे दोन्ही बाजू सेम येतात. आपण आता शिलाई मारून घ्यायचं तिथं क्रॉसला राऊंडमध्ये. आता मी इथं शिलाईसुद्धा मारून घेतली आहे राऊंडमध्ये बघा. आता आपण राऊंडमध्ये शिलाई मारून घेतले, त्याच साईडनं मापं घ्यायचे आहे. इथून राऊंड आपण शिवून घेतलंय, तिकडून खालून सात सेंटीमीटरवरती एक लाईन मारून घ्यायची. इथं मी सेंटीमीटरवरती आज दाखवत आहे, इंचाचा नाही तर सेंटीमीटरवरचा मापे दाखवत आहे बघा.
इथं एक लाईन मारून घ्यायची आणि त्याच लाईनेपासून पुढं एक दहा सेंटीमीटरवरती परत एक लाईन मारून घ्यायची. त्या सा अगोदर सात सेंटीमीटर नंतर दहा सेंटीमीटर हे अशी. आता इथं दोन्ही पण अशा स्ट्रेट लाईना मारून घेतल्या आहे बघा, एक सात सेंटीमीटर आणि दुसरी दहा सेंटीमीटर. आता ती कशी फोल्ड करायची बघा, असा घ्यायचा, दहा सेंटीमीटर आपण घेतला आहे तिथं असं एक फोल्ड करून घ्यायचं आणि सात सेंटीमीटर आपण घेतलं आहे तिथंपर्यंत असं फोल्ड करून घ्यायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, हा दहा सेंटीमीटर घेतलेला आहे आणि इथं सात सेंटीमीटर या प्रकारे फोल्ड करून घ्यायचं. अजून एक फोल्ड करून घ्यायचं बघा आता कसं, इकडून दोन सेंटीमीटर जागा सोडायचा, आपण एक फोल्ड केलेली आहे त्याच्या खालच्या साईडला दोन सेंटीमीटर आणि मग अशी घडी घालून घ्यायची. त्या दोन सेंटीमीटरला ते जॉईन करून घ्यायचं या प्रकारे. असं तुम्हाला समजत नसेल तर असं खालच्या साईडला फोल्ड करून घेऊ शकता बघा या प्रकारे. आणि खालच्या साईडला पण दोन सेंटीमीटर आपला उरलेला आहे, बघू शकता तुम्ही, तिकडं दोन सेंटीमीटर उरलेला आहे आपला जागा. तसा तुम्ही पण शिवत असताना तसा उरला पाहिजे बघा. दोन पॉकेट तयार आहेत तिथं. आता यावरती शिलाई मशीनवरती शिलाई मारून घ्यायची साईडनं, फक्त दोन्ही साईडनं. तुम्ही तुमच्याकडं जर पिन असतील तर तुम्ही पिन लावून पण शिलाई मारू शकता. आता इथं मी शिलाई मशीनवरती दोन्ही साईडला शिलाई मारून घेते. आता इथं मी शिलाई मारून घेतली आहे. आता ते अस्तर लावण्यासाठी मापे एकदा सांगते बघा. हा असा कपडा एकोणीस सेंटीमीटर आलेला आहे आणि असा आपण स्टार्टिंगला घेतला होता तेवढाच आहे साडे पंधरा सेंटीमीटर. आता हा अस्तरचा असा कपडा ठेवून शिलाई मारून घ्यायची. कपड्याच्या बाजून शिलाई मारून घेत आहे बघा. आणि शॉपिंग बॅग वरती आहे आणि मी चॉकनं मार्क केले आहे बघू शकता. तिथं तुम्ही थोडंसं तिथं मी तेवढं जागा गॅप सोडलेला आहे, त्यामधून ती पूर्ण बॅग परतून घ्यायची. इथं मी थोडासा जागा सोडलेला आहे बघा, त्यामधून परतून घ्यायची ती बॅग.
या प्रकारे मी आता परतून घेतलेली दाखवते बघा. आता ती छान परतून झाली तर आपण जागा सोडलेला होता तिथं पण शिलाई मारून घेते. एकदम छोटी बॅग तयार आहे. या प्रकारे झाल्यानंतर अजून एकदा परतून घ्यायची आहे ती, अशी आतमध्ये टाकून व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे परतून घ्यायचं आणि साईडनं कोपरे वगैरे छान परतून घ्यायचे बघा. तयार आहे बॅग. दोन भाग झाले, कप्पे झालेले आहेत. आता तिथं मी वरती बटन लावून घेणार आहे. आता टॉप शिलाई पण मारून घ्यायची. पूर्ण बॅगेला मी एकदा टॉप शिलाई मारून घेत आहे. तुम्हाला वाटल्यास मारून घ्या, नाही तर तशीच तुम्ही ठेवू शकता. मी चांगलं फिनिशिंग येण्यासाठी थोडी टॉप शिलाई अजून एकदा मारत आहे. या पर्सला तुम्ही हँड पाऊच म्हणू शकता किंवा मिनी पर्स म्हणू शकता. एकदम छान छोटीशी पर्स तयार होते बघा. पूर्ण शिलाई मारून झाल्यानंतर पाहू शकता तुम्ही छान अशी पर्स तयार झालेली आहे. त्यावरती मी आता वरती सेंटरला बटनसुद्धा लावून घेते. दोन पॉकेटचं छान मिनी पर्स म्हणू शकता, पाऊच म्हणू शकता, असं तयार झालेलं आहे. आता इथं मी छोटंसं बटन पण लावून घेतलेलं आहे. तुम्ही वेलक्रू पण लावू शकता. मी इथं छोटंसं बटन लावून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती स्मॉल छान अशी क्यूट पर्स तयार झालेली आहे. तुमच्याकडे मोठी बॅग असते त्यामध्ये अशी छोटी मिनी पर्स तुम्ही ठेवू शकता बघा. कॉटनच्या कपड्याने मिनी पर्स तयार केली. हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि माझ्या जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. असे माझे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. मी अजून एक मिनी पर्सचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. या पर्सचा या पर्सचा जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर
माझ्या चॅनलवरती म्हणजे Supriya Gurav या चॅनलवरती जाऊन तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहू शकता. आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.